अकोल्यातील मूर्तिजापुरामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. तसंच लोकप्रतिनिधी आणि नेत्यांना गावबंदी केली तर सरकार कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा तुपकर यांनी दिला.
काय झालं?
थकीत महागाई भत्ता, वेतनवाढ, फरकाची रक्कम यासह अनेक प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचा 12 ऑक्टोबरला मशाल मोर्चा निघणार आहे. मध्यरात्री 12 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. तसंच या मोर्चानंतर एसटी कर्मचारी बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहेत. नाशिकमध्ये शिवसेनेनं आंदोलन केलंय. नाशिकमधील खड्ड्यांच्या मुद्द्यांवर शिवसेना आक्रमक झाली आहे. महापालिका आयुक्तांच्या दालनाबाहेर शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळेला शिवसैनिकांनी शहर अभियंत्यांच्या पोस्टरला जोडे मारत निषेध केलाय. पालघरमध्ये येत्या 14 ऑक्टोबरला आदिवासी संघटनांनी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. वंजारी आणि धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करून घेऊ नये या मागणीसाठी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील जवळपास 22 आदिवासी संघटना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. नांदेडमध्ये आदिवासी बांधवांनी मोर्चा काढलाय. कोणत्याही जातीचा अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश करू नये या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी मोर्चा काढलाय. मोर्चात पारंपरिक वेशभूषेमध्ये हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधव सामील झाले होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह 9 ऑक्टोबरला ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील सर्वंकष सामरिक भागीदारीच्या 5 वर्षांच्या निमित्तानं हा दौरा विशेष महत्त्वाचा ठरणार आहे. राजनाथ सिंह हे 9 ते 10 ऑक्टोबर दरम्यान 2 दिवसीय अधिकृत दौऱ्यावर ऑस्ट्रेलियाला जाणार आहेत. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. अमेरिकेसोबतच्या व्यापार करारावर त्यांनी विधान केलंय. भारताच्या लाल रेषांचा आदर केला पाहिजे, जर आदर असेल तरच अमेरिकेसोबत व्यापार करार, असं विधान जयशंकर यांनी केलं आहे. छत्तीसगड आणि उत्तर प्रदेशात पदयात्रा काढणार असं विधान बागेश्वर धामचे मुख्य पुजारी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी केलंय. तसंच सावधगिरी बाळगण्याचंही आवाहन धीरेंद्र शास्त्री यांच्याकडून करण्यात आलंय. हिंदूंना घाबरवण्यासाठी अपप्रचार पसरवला जातोय असंही यावेळेला धीरेंद्र शास्त्री म्हणाले. गायिका मैथिली ठाकूर भाजपच्या वाटेवर असून ती लवकरच भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. मैथिली ठाकूरला अलीनगरमधून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. विनोद तावडे आणि नित्यानंद राय यांनी मैथिलीची भेट घेतली आहे. मैथिलीच्या भेटीनंतर विनोद तावडेंनी याबाबतचं सूचक ट्विट केलंय. मातोश्रीवर Thackeray बंधूंमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. प्रत्येक पालिकेची परिस्थिती वेगळी असते, त्या दृष्टीने चर्चा सुरू असून चर्चेनं अंतिम टप्पा गाठल्याचंही राऊत म्हणालेत. याचबरोबर Mumbai चा महापौर मराठी बाण्याचाच होणार असा विश्वासही राऊत यांनी व्यक्त केलाय. मलाही वाटतं महापौर Thackeray ंचाच असेल असं विधान मनसे नेते बाळा नांदगावकरांनी केलंय. एकमेकांसोबत लढायचं असेल तर आनंदाची बाब आहे असंही नांदगावकर म्हणाले. याचबरोबर मुंबईकरांचं Thackeray ंवर प्रचंड प्रेम आहे असंही नांदगावकरांनी म्हटलेलं आहे.
Thackeray बंधू एकत्र येत असल्यास वाईट वाटून घेण्याचं कारण नाही असं भुजबळांनी म्हटलंय. Mahayuti चाच महापौर होणार असं खात्रीनं सांगतो असंही भुजबळ म्हणाले. तर Mumbai चाच महापौर होणार असून महापौर कोण होणार हे मुंबईकरांनी ठरवलंय असं नवनाथ बन यांनी म्हटलंय. अजित पवारांविरोधात षडयंत्र रचलं जातंय असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केला. अजित पवारांना संपवण्याचा घाट घातला जातोय असं भुजबळ यांनी म्हटलंय. त्यात भुजबळ आणि परळीच्या गँगनं हा घाट घातल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. तर पवारांना कुणीही संपवू शकत नाही असं प्रत्युत्तर छगन भुजबळ यांनी दिलंय. GR दबावामध्ये निघत नाही आणि रद्दही होत नाही, लढून मिळवलेलं आरक्षण जाऊ देणार नाही असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. तसंच ओबीसी नेत्यांनीच ओबीसींचं वाटोळं केलं असा आरोपही जरांगेंनी केलाय. मंत्री छगन भुजबळांनी जरांगे मराठ्यांचा नेता नाही असं म्हणत जरांगे पाटलांना डिवचलंय. जरांगे जरांगे करता त्याचा अभ्यास किती, त्याचं शिक्षण किती, आपण उगाच त्याला डोक्यावर घेतो असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. तसंच वाळूचोर, दारूचे धंदे करणाऱ्यांचा तो नेता आहे असा हल्लाबोलही भुजबळ यांनी जरांगे पाटलांवर केलाय.
धमक्या द्यायचा नाद लागलाय.
जरांगेंच्या मागे एक पाठीराखा आहे, ते म्हणजे बारामतीचे काका आणि दुसरे शिवसेना फोडून गेले ते असा आरोप, गंभीर आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंनी केलाय. त्या दोघांशिवाय जरांगेंना कोणी विचारत नाही आणि हेच दोघे त्यांना रसद देतात असं म्हणत वाघमारे यांनी निशाणा साधलाय.
धमक्या द्यायचा नाद लागलाय. स्वतःला प्रसिद्धी कसं करता येतं.
शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी तगादा लावू नका असा इशारा मनसे नेते बाळा नांदगावकरांनी बँकांना दिलाय. आम्ही हात जोडून न्याय मागतो, नाहीतर हात सोडून न्याय मागू असंही त्यांनी ठणकावून सांगितलंय. याचबरोबर लाडक्या बहिणींप्रमाणे शेतकऱ्यांनाही मदत करा अशी मागणीही मनसेकडून करण्यात आली आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी मुख्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे. बीड जिल्हा कारागृह अधीक्षकांवर पडळकरांनी गंभीर आरोप केलेत. कारागृह अधीक्षक कैद्यांचं धर्मांतर करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. अधीक्षकांना बडतर्फ करून गुन्हा दाखल करण्याची मागणी भेटीदरम्यान करण्यात आली आहे. बेस्ट कामगार सेनेच्या अध्यक्षपदी सचिन अहिर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सुहास सामंत यांच्या राजीनाम्यानंतर सचिन अहिर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नितीन नांदगावकरांकडे सरचिटणीस पदाची जबाबदारी असणार आहे. याचबरोबर गौरीशंकर खोत बेस्ट कामगार सेनेचे प्रमुख मार्गदर्शक असणार आहेत. नंदुरबार वैद्यकीय महाविद्यालयाला महानायक बिरसा मुंडा नाव देण्यात आलंय. बिरसा मुंडा यांचं नाव दिल्यानं बिरसा मुंडा यांच्या कार्याला उजाळा देण्याचं काम राज्य सरकारने आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलं आहे. नवी Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे 2 लाखांहून अधिक रोजगार निर्मिती होणार आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पामुळे दुहेरी विमानतळ असलेल्या London, Paris, New York, Tokyo यासारख्या जागतिक दर्जाच्या शहरांच्या यादीमध्ये Mumbai चा समावेश होणार आहे. या विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे. नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी मतदार यादीमध्ये नावं नोंदवण्यासाठी अर्ज भरलेला आहे. यावेळी गडकरी यांच्या निवासस्थानी नागपूर भाजपचे अध्यक्ष दयाशंकर तिवारी, नागपूर विभागाचे नोंदणी प्रमुख माजी आमदार सुधाकर कोहळे उपस्थित होते. पदवीधर मतदारसंघ परत जिंकण्यासाठी भाजप जोरदार कामाला लागली आहे.
राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय नाट्य परिषद कल्याण शाखेच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत करण्यात आली आहे. या कलावंतांनी सोलापूर, बीड, धाराशिवमधील पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं आहे. पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांकडून मराठवाडा, सोलापूरसह विविध पूरग्रस्त भागातील नागरिकांना मदत पाठवण्याचं काम सुरू केलं आहे. जीवनावश्यक साहित्य, शालेय वस्तू पूरग्रस्त भागातील नागरिकांना पाठवत आहेत. नागरिकांना जास्तीत जास्त मदत पोहोचवण्याचा मराठवाडा जनविकास संघाकडून प्रयत्न सध्या सुरू आहे. भंडारा नागपूर जिल्ह्यातील शिवबाराजे फाउंडेशनकडून मराठवाड्यातील पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची किट वाटप करण्यात आले आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शिवबाराजे फाउंडेशनने मदतीचा हात पुढे केला आहे. सामूहिक वर्गणी गोळा करून या फाउंडेशनने सामाजिक बांधिलकी जपली आहे. रत्नागिरीतील गणपतीपुळे देवस्थान समितीकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला आहे. मुख्यमंत्री सहायता निधीला 21 लाख आणि सेवा भारती पश्चिम Maharashtra या संस्थेला 21 लाखांची मदत चेकद्वारे पाठवण्यात आली आहे. गणपतीपुळे देवस्थान समिती सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन सामाजिक स्वरूपाचं काम करत आहे. परभणी शहरासह तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. अनेक भागातील ओढ्या नाल्याला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे.
तरी आम्ही पकडली.
नांदखेडा शिवारामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं शेती शिवारामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झालाय, तर जनावरांच्या गोठ्यामध्येही पाणी शिरलेलं आहे. परभणी शहरासह तालुक्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झाला. यामुळे शहरातील सखल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. तसंच अक्षदा मंगल कार्यालय परिसरातून वाहणाऱ्या नाल्याचं पाणी मोठ्या प्रमाणावर नागरिकांच्या घरात शिरल्यानं संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. इथल्या नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. दार्जिलिंगमध्ये भूस्खलन झालेलं आहे, त्यामुळे प्रचंड नुकसान झालं. या ठिकाणी पूल कोसळल्यानं आतापर्यंत 20हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय, तर भूस्खलनामुळे अनेक रस्ते बंद झाले. हिमाचलमधील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर चंबा, कांगडा, कुल्लू आणि मंडी या ठिकाणीही पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर खराब हवामानामुळे आज जम्मूमध्ये शाळा बंद राहणार आहेत. नेपाळमध्ये पुरामुळे प्रचंड नुकसान झालंय. रस्त्यांवर पुराचं पाणी वाहत आहे, त्यामुळे नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय, तर अनेक वाहनं पुरामध्ये अडकली आहेत. भूतानमध्ये मुसळधार पावसाने हाहाकार माजवलेला आहे. मुसळधार पावसामुळे भूतानमधील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पाण्याच्या जोरदार प्रवाहामध्ये दोन तरुण वाहून गेले. दोन्ही तरुण नदी ओलांडण्याचा प्रयत्न करत होते. यावेळेला ही दुर्घटना झाली आहे. 3 वर्षानंतर यंदा पहिल्यांदाच मराठवाड्यातील मोठी, मध्यम आणि लघु प्रकल्प पूर्ण भरलेले आहेत. 2023 आणि 24 मध्ये मध्यम आणि लघु प्रकल्पात सरासरी केवळ 31% जलसाठा होता, तो यंदा 93% झालाय. यंदा मराठवाड्यात सर्वदूर मुबलक पाऊस पडलाय, त्यामुळे गोदावरी नदीवरील 13 बंधारे ओसंडून वाहत आहेत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरणाचे 18 पैकी 16 दरवाजे बंद करण्यात आले. आता केवळ अर्धा फूट उचललेल्या 2 दरवाजांमधून गोदापात्रामध्ये 1048 क्युसेक विसर्ग सुरू आहे. जायकवाडीच्या धरणामधून येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाली आणि धरणाची पाणी पातळी 98.62% आहे. पुण्यातील बाजारांमध्ये नवरात्रोत्सवानंतर फुलांची आवक वाढली आहे. त्यामुळे फुलांच्या दरात मोठी घसरण झाली आहे. फुलांच्या दरामध्ये 10 ते 20% घसरण झाली आहे. फुल व्यापारी सागर भोसले यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. पुणे बाजार समितीच्या गुलटेकडी मार्केट यार्डात फळभाज्यांची आवक कमी झाली आहे. गुलटेकडी मार्केट यार्डात विविध भागांसह परराज्यातून 90 ट्रक पालेभाज्यांची आवक झाली आहे. आवक कमी झाल्यानं हिरवी मिरची, सिमला मिरची, फ्लॉवर, गाजराच्या भावामध्ये 15 ते 20% वाढ झाली आहे. धुळ्यामध्ये पावसामुळे कांद्याचं मोठं नुकसान झालंय. तर कांद्याला भाव मिळत नसल्यानं कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले. त्यामुळे सरकारने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. नंदुरबारमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. जवळपास 2000 हेक्टर क्षेत्रावर नुकसान झालेलं आहे. यामध्ये सर्वाधिक नुकसान पपई आणि केळीचं झालं. त्यामुळे नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. भंडाऱ्यातील ऊस उत्पादक शेतकरी हतबल झालेत. साखर कारखान्यांच्या उदासीन धोरणामुळे आणि शासनाच्या निष्क्रियतेमुळे जिल्ह्यातील ऊस उत्पादक 50% कमी झालेला आहे. ऊसाचे पैसे न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी ऊस लागवड करणं बंद केलं आहे. परभणी जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस आणि नदीला आलेल्या पुरामुळे पिकं वाया गेली आहेत. धरणांमधून सोडलेल्या पाण्यामुळे गोदावरी नदीच्या पट्ट्यामध्ये पूर्ण हंगाम वाया गेलाय. सलग 8 दिवस शेतामध्ये पाणी राहिल्यानं पिकं सडून गेली आहेत. पिकांचा अक्षरशः चिखल झाला असून आता शेत शिवारामध्ये दुर्गंध पसरलाय. वर्ध्याच्या उमरी इथल्या शेतकऱ्यांना 8 एकरातील सोयाबीन जाळलंय. सततच्या पावसामुळे अर्ध्याहून अधिक सोयाबीन सडलं होतं. तर सोयाबीनला शेंगाही लागल्या नसल्यानं उत्पादन होणार नसल्यानं जाळून टाकल्याचा निर्णय घेतलेला आहे. जिल्ह्यामध्ये काही भागात नुकसानीचा सर्वे झाला नसून मदत सुद्धा मिळाली नाही. त्यामुळे शेतकरी संतप्त झालाय. भंडाऱ्याच्या तुमसरमधील मांगली गावामध्ये गेल्या 15 दिवसांपासून अजगराचा वावर आहे. अजगरामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलंय. मात्र याबाबत अद्याप वनविभागाला कोणतीही माहिती देण्यात आलेली नाहीये.